याचा अंदाजा नव्हता का की सगळे आंदोलक जर मुंबईत आले तर मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, संपूर्ण परिस्थिती कायद्याच्या हाताबाहेर झाली असं?
असं आहे ना की ती पर परवानगी का कोणी दिलं हे काही मला काही कल्पना नाही. पण मी मगाशी सांगितलं की सर्वसाधारणपणे बा कोणाला आंदोलन करायचं आहे तर ती शांततेने करावं, आणि त्याने लिहून दिलं आम्ही शांततेत करू, आम्ही आतमध्ये बसू, हे सगळं करू. आता हे लिहून दिल्यानंतर सुद्धा जर हे असे जर वागले, आता दिलं नसतं म्हणजे मी काही बाजू घेतो सरकारचा असं नाही, मी आज येथे ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून बसलेलो आहे, पण नसतं दिलं तर बघा आमचं आंदोलन ते मुंबईत येऊन देऊ शकत नाही का नाही, असे सुद्धा टीका झाली असते, म्हणून कदाचित त्यांनी ते दिलं असेल, पण ते लिहून घेतलं होतं ना त्यांच्याकडून. आणि असं करणार अशी अपेक्षा तुम्हालाही नव्हतं, आम्हालाही नव्हती ना, कुणाला नव्हती अशी अपेक्षा की असं होईल काहीतरी, असं करतील.
जरांगेंच्या जरांगेंच्या मंचावरती अनेक अभ्यासक आहेत, त्यांचं देखील ते त्यांच्याशी चर्चा करत ते म्हणतात हैदराबाद गॅझेट प्रमाणे किंवा इतर गॅझेट प्रमाणे आरक्षण लागू होऊ शकतं, त्यानुसार देखील त्यांचा अभ्यास सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं?
द्या ना काय ते द्या ना, कसं काय लागू होतं आहे आणि सगळ्या मराठ्यांना लागू होतं तर द्या ना, आणि ते high court च्या सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन द्या ना. अभ्यासक आहेत ते मोठे आहेत, आम्ही ते अभ्यासक नाही बाबा, पण हे जे वाचतो त्याच्यातून आम्हाला, आणि हे मी विधानसभेत सुद्धा वाचून दाखवलेलं आहे. त्यावेळेला त्यावेळेला मला वाटतं हे कोण कोण होतं मग मला माहीत नाही, पण हाच विषय निघाला होता त्यावेळेला मी विधानसभेत सगळं वाचून दाखवलेलं आहे. त्यावेळेला मला विचारत होतं ना, मग तुम्ही राजीनामा द्या मंत्रिपदाचा राजीनामा. हां, हे eknathrao shinde मुख्यमंत्री होते त्यावेळची गोष्ट, त्यावेळेला मी बोललो ना, हे सगळं दाखवलं.
जरांगेंनी आंदोलनाची घोषणा केलेली आहे.